हाय हॅलो नमस्ते, मी सुद्धा आता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. पावणे पाच वाजलेत आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण दिवसाच्या पावणे पाचपासून केल्या आणि श्रीखंडचं packing माझं चाललं आहे. थोडं झालं आहे, थोडं अजून व्हायचं आहे. बघत राहा पुढं माझा ब्लॉग. इकडं माझं श्रीखंडचं packing चाललं आहे. एवढं राहिलं अजून करायचं packing, एवढं झालं. पावणे सहा वाजलेत आणि चाललं आहे अजून माझं पॅकिंगच. भरपूर वेळ झाला packing चालले. श्रीखंडचं माझं सगळं packing बनवून आता मी आम्रखंडचं packing घेतलं आहे. नंतर आता पनीरचं पण करणार आहे. इकडं आम्रखंड आहे, आम्रखंडचं packing चालू आहे आता. शॉपीतलं पनीर पण संपले. पनीर packing थोडंसं केलं आहे, एक किलो दीड किलो फक्त रोज फ्रेश बनवून देतो इथनं कटिंग. आणि श्रीखंड आम्रखंड पनीर झाले, लस्सी फक्त राहिल्यावर लस्सी आता काही होणार नाही कारण खूप वेळ झाला आहे, आता साडेसहा वाजत आले. हे बघा पनीर असं असतं व्हाईट बॅगमध्ये आमचं पनीर.